नंदिनीला कळणार युगचं गुपित. नमस्कार मंडळी, lagnanantarhoilprem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या तिच्या रूममध्ये असते, पार्थ झोपलेला असतोय. काव्या इकडे तिकडे काहीतरी शोधतीये. तेवढ्यात तिच्या मनात विचार येतो की पार्थच्या अंगावरती पांघरून घालावं, कारण त्यांना थंडी वाजेल एसी चालू असल्यामुळे. त्यानंतर न काव्या पार्थपाशी जाते आणि त्याला पांघरून घालते आणि उशी नीट करत असते. तेवढ्यात तिच्या हातावर पार्थ झोपतो, तिचा हात तिथं अडकतो. त्यानंतर न काव्या तिचा हात काढायचा प्रयत्न करते आणि म्हणते, देशमुख उठा ना लवकर. पण पार्थ झोपलेला असतोय, त्याच्यामुळे तो काय उठतच नाही. काव्या त्याला उठवायचा खूप प्रयत्न करते, पण शेवटी काव्या म्हणते राहू दे, उठवते त्यांना जोरात. तेवढ्यात तिच्या मनात विचार येतो की राहू दे, ते झोपलेत शांत, कशाला उगाच उठवायचं त्यांना, त्यांना झोपू दे. त्यानंतर न काव्या तिथे झोपी जाते. दुसऱ्या दिवशी आनंद निवास मध्ये सकाळ झालीये, ते दोघे तिथेच आहेत अजूनही झोपलेत दोघेही. काव्याचा हात सुद्धा तसाच आहे. तेवढ्यात पार्थला जाग येते आणि त्याच्या शेजारी काव्याला बघून तो म्हणतो, मला काही स्वप्न पडलंय का? ही बिचकी मांजर माझ्या शेजारी कस काय आलीये? हे सगळं स्वप्नातच घडू शकतंय, चला बाबा झोपूयात आता. आणि तो तिच्या गालावरती हात फिरवतो. हात फिरवल्यावर त्याला कळतं की खरंच काव्या माझ्या शेजारी झोपलीये म्हणून. तो काय करतो, एकदमच ओरडतो पिचकी मांजर म्हणून, आणि काव्याला खूप धक्का बसतो आणि ती उठते. त्यानंतर ना पार्थ म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी एवढं कष्ट घेतलं, तुमचा हात द्या, मी चेपून देतो. त्यानंतर काव्या म्हणते की काही गरज नाहीये. तेवढ्यात आणि तिकडून जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात पार्थ म्हणतो, पार्थ जोरात ओरडतो, काय नाहीये, गप्प बसा इथं. त्यानंतर ना पार्थ तिचा हात चेपून देतो. मस्त असं रोमॅन्टिक वातावरण झालंय. काव्या सुद्धा खूप खुश आहे. तेवढे तिकडे आपल्याला पाहायला मिळते की युग फोनवरती बोलत आहे. त्याला कोणाचा तरी फोन आलाय. तो बोलतोय की तो फोनवरती बोलतोय की मला माहितीये मी माती खाल्ली म्हणून, आता तरीही ही गोष्ट घरात मी कोणाला सांगणार नाहीये. हे बोलणं चालू असताना नंदिनी ते ऐकत असते. युग नंदिनीला बघून खूप टेन्शन मध्ये आलेला असतोय. तिकडून रम्या सुद्धा ते बोलणं ऐकत असते. नंदिनी युगकडे जाऊन म्हणते, खरं खरं सांग काय झालंय ते, काही सुद्धा लपवू नको, मला सांग सगळं सगळं खरं. युगला खूप टेन्शन आलेलं असतंय. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.